नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्ह्यामधील पंढरपूर विधानसभा मतदारसंघाबद्दल थोडक्यात राजकीय विश्लेषण. मित्रांनो, पंढरपूर विधानसभा मतदारसंघ म्हटला की सर्वांच्या डोळ्यासमोर एक नाव येतं, ते म्हणजे टोपीवाला, काळी भडक दाढी असणारा रांगडा पैलवान म्हणजे भारत नाना भालके. मित्रांनो, भारत नाना भालके यांच्या अकाली निधनानंतर दोन हजार एकवीस साली पोटनिवडणूक झाली आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार समाधानदादा आवताडे यांचा विजय झाला. मित्रांनो, गोष्ट आहे दोन हजार नऊ ची. एक रांगडा पैलवान निवडणुकीच्या मैदानात येतो आणि महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील ह्या ठिकाणी उभे असतात. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसकडून विजयसिंह मोहिते पाटील विरुद्ध नौका उमेदवार म्हणजे पैलवान भारत नाना भालके यांची थेट लढत होते आणि त्या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील यांचा पराभव होतो मित्रांनो, आणि दारुण पराभव होतो. जवळपास सदोतीस हजाराच्या मताने मताच्या लीडने भारत नाना भालके त्या ठिकाणी विजय होतात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेला गेलेला दोन हजार नऊचा विधानसभा निवडणूक म्हणजे पंढरपूर विधानसभा. मित्रांनो, त्यानंतर सलग तीन वेळा भारत नाना भालके विजय होतात, परंतु दोन हजार एकवीस साली त्यांच्या अकाली निधनानंतर त्या ठिकाणी त्यांचेच पुत्र भगीरथ दादा भालके निवडणुकीला सामोरे जातात आणि त्या ठिकाणी जवळपास तीन हजार सातशे मतांनी यांचा पराभव होता. मित्रांनो, त्या पराभवाच्या मागे पण एक कारण आहे मित्रांनो, ते कारण म्हणजे परिचारक कुटुंब. मित्रांनो, प्रशांत परिचारक यांच्या पाठिंब्यामुळे समाधानदादा आवताडे हे पंढरपूरचे आमदार होऊ शकले. परंतु येणाऱ्या दोन हजार चोवीस साली भारतीय जनता पक्षाकडून प्रशांत परिचारक असतील की समाधानदादा आवताडे परत असतील हे सांगता येत नाही. परंतु दोन दिवसापूर्वी भगीरथ दादा भालके यांनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांची भेट घेतली आणि पंढरपूर मंगळवेढा या भागामध्ये अशी चर्चा आहे की भगीरथ भालके हे हातामध्ये तुतारी घेऊन दोन हजार चोवीस ची निवडणूक लढवतील. मित्रांनो मित्रांनो लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जर पाहायला गेला तर प्रणिती शिंदे यांना जवळपास पस्तीस हजार मताचं लीड हे पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून भगीरथ दादा भालके यांनी दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीला पंढरपूर विधानसभा मतदारसंघ खरं जड जाणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आता डाव टाकण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. एखादा नौका उमेदवार पंढरपूर मंगळवेढा या तालुक्यामधून अवताडे आणि परिचारक यांना दोन दोन्ही उमेदवार सोडून एक नौका उमेदवार त्या ठिकाणी देताना पाहायला मिळेल मित्रांनो. तर सामाजिक जर समीकरण पाहायला गेलं तरी सुद्धा पंढरपूर विधान पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन समाजाची जास्त लोकसंख्या आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये निर्णायक ठरू शकतो मित्रांनो. त्यामुळे आजच्या जर घडीला भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीला पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक किंवा पारडं अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये आहे आणि भगीरथदादा भालके यांच्यासाठी एक पोषक वातावरण पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये दिसत आहे मित्रांनो.